नमस्कार, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज काय कुठे फिरायचा प्लॅन नाही झाला आमचा. आज शोरूमला जायचं आहे मला. शोरूमला जायचं रिझन एकच आहे. एक मिनिट, हे बघा, माझी पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे. का तर माझं काल एक Accident झालं आहे. छोटंसं झालं आहे, मोठंसं काय नाही, पण झालं आहे खूप, म्हणजे लागले, जास्त नाही लागले, म्हणजे इथं हाताला वगैरे, हाताला आणि पायाला लागले थोडंफार, मुक्का मार लागला तो पण. आणि गाडीला जरा जास्तच डॅमेज झालं आहे, म्हणजे गाडी माझी स्लिप झाली पूर्ण. तर मी आता शोरूमला जाणार आहे. शोरूमला जाऊन बघतो किती काय खर्च वगैरे येतो आहे त्या गाडीचा. बघू आता पुढे काय होतं आहे, मला सुचत नाही काय बोलू वगैरे. तर बघूया आता डायरेक्ट शोरूमला भेटू आपण. चला, तर मी आता शोरूमला आलो आहे. आता आतमध्ये जातो, बघतो तर काय होतं आहे. बघा, तर आतमध्ये जाऊन बघतो किती काय खर्च वगैरे बोलतोय तो. बघू, ते बघा आपली गाडी, ते बघा, दिसणार नाही 2 मिनटं. हे बघ, 1063. आता इथं बघूया किती खर्च येतोय. बघा, सगळं फॉर्म वगैरे माझा फिल केला आहे पूर्ण. तर तुम्हाला एक दाखवतो, हे बघा, एवढा खर्च आला आहे गाडीला. आता इन्शुरन्स करतोय माझं, इन्शुरन्सचा क्लेम वगैरे करायचा भरपूर, तर त्याचा वगैरे फॉर्म वगैरे भरला आहे सगळा. तर आता बघू आपण. तर आता डॉक्युमेंटचे झेरॉक्स मारायला जातो आहे, तिथं भरपूर डॉक्युमेंट लागणार आहेत. आता झेरॉक्स वगैरे मारतो, मग त्याला द्यायचं आहे, बघू काय होतं आहे. चला, आता क्लेमचं सगळं काम झालेलं आहे. त्या माणसानं माझं क्लेमचं सगळं काम करून दिलं नाही, बघू शकता, सगळं क्लेमचं पूर्ण काम करून दिलं नाही. आता बघूया किती दिवसामध्ये गाडी माझी रिपेअर होते. तर याचे भरपूर मोठे योगदान आहे त्यासाठी. तर आता पुढे बघू काय होतंय. गाडी रिपेअर होईल तेव्हा तुम्हाला ब्लॉग मिळेल. बघू आता इथं गाडी लावून जातोय मी, बघू तो बघा गाडी लावली आहे मी आता. गाडी काय हा 12 दिवस काय आता किती दिवस लागतात गाडीला काय माहिती. बघू आता गाडी कधी भेटते. हा मित्र मला घ्यायला आलाय, तर याच्यासोबत मी घरी जातोय. तर गाडी कधी आता पार्ट्स येतील तेव्हा मग बघू, फोन करेन मला तो, तेव्हा येईन. चला एवढंच आता.